स्वर्गीय रामकृष्ण आत्मारामजी भारसाकडे हे कार्यकर्तृत्व करणारे एक आदर्श शिक्षक म्हणून सन्मानप्राप्त शिक्षक असल्याने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राबविण्यात येणारे सर्वच भरीव सेवा उपक्रम हेच अशा व्यक्तिमत्वास निरंतर अभिवादन ठरते, असे भावपूर्ण उद्बोधन स्वर्गीय दादासाहेब काळमेघ स्मृती प्रतिष्ठान अमरावतीचे सचिव तथा श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे विद्यमान कार्यकारिणी सदस्य हेमंत काळमेघ यांनी दर्यापूर तालुक्यातील दर्यापूर ते आसेगाव रोडवरील माहुली धांडे गोरक्षण परिसरात गेल्या पंचवीस वर्षापासून कार्यरत असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या धर्माळा सेवा उपक्रमाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित धर्माळा पूजन कार्यक्रमात मुख्य अतिथी या नात्याने केले. या कार्यक्रमात इयत्ता दहावीमध्ये प्रत्येकी ब्याण्णव टक्के गुण प्राप्त अर्पित इंगळे व चुनेश्वरी प्यारेलाल यादव यांचा पालकांच्या उपस्थितीत हेमंत काळमेघ यांच्या शुभ हस्ते गौरव करण्यात आला. चुनेश्वरी यादव ही मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबातील सदस्य असल्याने या मुलीची पुढील उच्च शिक्षणाची जबाबदारी स्वीकारत असल्याचे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण दर्यापूर येथील अभियंता अभय देशमुख यांनी या प्रसंगी जाहीर केले. कार्यक्रमात आवर्जून उपस्थित श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे आजीवन सभासद भाऊरावजी कराडे अमरावती व रामेश्वर वाकडे अकोला यांनी गेल्या सत्तावीस वर्षापासून शिवपरिवाराच्या संपर्क सातत्याबद्दल हेमंत काळमेघ यांचा एकत्रितपणे गौरव करून आशीर्वाद प्रदान केले. सर्व अतिथींचे गाडगेबाबा मंडळाच्या वतीने स्वप्नील गजानन भारसाकडे यांनी स्वागत केले. कार्यक्रमास गोपाल झामरे अकोट, विजय धुमाळे, संदीप पुणकर, संकेत भुतडा, योगेश मानकर, निलेश पारडे यांच्यासह गोरक्षण संस्थेचे संचालक, गाडगेबाबा मंडळाचे सभासद व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कर्मचारी वर्ग यांची बहुसंख्येने उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आदित्य बारबदे, सुमंत सावरकर, उमेश इंगळे, विकास शिंगणे, निलेश इंगळे, संतोष गवई, श्रीकृष्ण पोटे यांनी परिश्रम घेतले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.